तुकोबारा म्हणता, सांगा असा जगात एखादा व्यक्ती आहे का की हे आवडत नाही? सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे. सगळ्यांना संसार आवडतो, प्रपंच आवडतो. प्रपंच दुःख देतो तरी आवडतो महाराज. प्रपंच आपण सोडायला तयार नाही का? प्रपंचाच्या आवडीमध्ये नुकसान आहे, दुःख आहे, पण तरी सुद्धा प्रपंच सुटत नाही. त्याचं एकच उत्तर आहे, आवडीचा मारिला वेडा, होय होय म्हणे पैसा भिडा. प्रपंचाच्या आवडीमध्ये दुःख भोगतो. प्रपंचाची आवड हे अधोगतीला नेणारी आहे, दुःख देणारी आहे, पण तरी देखील आपला प्रपंच सुटतं कुठे आहे महाराज? संत महात्मे सांगतायत, तुकोबारा म्हणतात, अरे प्रपंच करा तुम्ही, संसार करा. ज्ञानोबा सुद्धा एके ठिकाणी सांगतात, असोनी संसारी जीवा वेग करी, असोनी संसारी जीवा वेग करी, असोनी संसारी जीवा वेग करी,
असोनी संसारी जीवा वेग करी, असोनी संसारी जीवा वेग करी,
असोनी संसारी जीवा वेग करी, असोनी संसारी जीवा वेग करी,
असोनी संसारी जीवा वेग करी, असोनी संसारी जीवा वेग करी.
वेदशास्त्र पारिपाया सदा, वेदशास्त्र उभारे बाह्य सदा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, संसार करा तुम्ही, पण आपली आवड देवाकडे लावा. पुण्याने देव आवडतो, पाप असेल तर देव आवडत नाही. देव अंतरी ते पाप, आपल्यात आणि देवात अंतर का पडतं? पाप आहे, पाप आहे. आणि पुण्य असेल तर भगवान परमात्मा आवडला जातो. अनंत जन्माची जर पुण्य असेल तर भगवान परमात्म्याचं नाव आपल्या मुखामध्ये येतं महाराज. जन्मो जन्मांतरी असेल पुण्य सामुग्री, तरीच नाम जिव्हाग्री येईल श्रीरामाचे. राम हात उच्चार तरीच भय सेवाचे. राम हात उच्चार
तरीच पाय वाचे. राम हा उच्चार तरीच पाय वाचे. नाम उच्चार उच्चार तरीच पाय वाचे.
अनंत जन्माचे होईल पुण्य,
अनंत जन्माचे होईल पुण्य,
होईल पुण्य,
होईल पुण्य, होईल पुण्य, होईल पुण्य.
उच्चार तरीच भयसे.
वाचे नाम उच्चार तरीच होईल वाचे.
अहो, अनंत जन्माची पुण्य असेल तर भगवान परमात्म्याचं नाव मुखामध्ये येतं, न ते येत नाही महाराज.